रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती व माजी संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा. गतिशील विचार, गतिशील विचार, विकासात्मक धोरण. सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी एक सर्वसामान्य महिला आपल्या समाजात बदल घडवून आणण्याची आस घेऊन ही निवडणूक लढवत आहे. तरी सार्वभौम कल्याणकरिता तुम्ही आम्हाला मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय बापूसाहेब शांताराम जाधव, लोकनियुक्त सरपंच मेशी, माजी शिवसेना तालुका प्रमुख देवळा.
देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. सर्वप्रथम प्राथमिक शाळा डोंगरगाव ध्वजारोहण ज्ञानेश्वर पानसरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विविध कार्यकारी सोसायटीच्या ध्वजारोहण शोभा सावंत यांच्या हस्ते करण्यात आला व त्यानंतर ग्रामपंचायत डोंगरगावचा ध्वजारोहण श्री दत्तात्रेय सावंत यांच्या हस्ते करण्यात आला व हबप कृष्णाजी माऊली विद्यालय डोंगरगाव या शाळेचे ध्वजारोहण खंडू मास्तर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते व डोंगरगाव ग्रामपंचायती लोक लोकनियुक्त सरपंच सौ पौर्णिमा देवाजी सावंत यांनी विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित केले व बक्षीस वितरण सोहळा करण्यात आला व इयत्ता पहिली ते दहावी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले होते व गावातील तरुण मंडळ व ग्रामस्थ कार्यक्रमाला हजर होते व ग्रामसभा घेण्यात आले. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता संपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
सर्व सदस्य, श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ डोंगरगाव या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक.
प्रजासत्ताक दिनाबद्दल मराठी शाळेत पानसरे सरांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेलीच आहे. खऱ्या अर्थाने सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून भारत प्रजासत्ताक झाला, म्हणजेच प्रजेच्या हातात सत्ता मिळाली. प्रजा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.
चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरी.